आज मी तुम्हाला इथे कैरीचे दोन वेगळे प्रकार दाखवते. उन्हाळ्यात बघा छान हिरव्यागार कैऱ्या मिळतात आणि कैरीचे आपण वेगवेगळे प्रकार करतो. आज इथे आपण कैरीचे नेहमीचे प्रकार करत नाही आहोत. आंबेडाळ किंवा टक्कू हे नेहमी करतोच. हे दोन वेगळे प्रकार आहेत, अतिशय सोपे आहेत, झटपट होतात आणि चविष्ट लागतात. त्याच्यात तेल मसाला काही घातलं नाहीये तरीसुद्धा ते चविष्ट लागतात. तर ही आहे कैरीची चटकदार कुटून केलेली चटणी आणि हे आहे कांदा कैरीचं चटकदार लोणचं. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. चला तर मग आता कैरीचे दोन चटकदार प्रकार करूया. तर पहिल्यांदा चटणी करूया. कैरीची कुटून चटणी करतोय. त्याच्याकरता इथे भाजलेले सालं काढून एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता जरा आधी हे थोडेसे कुटून घेऊया. पण ही चटणी खलबत्त्यात कुटूनच करायची, मिक्सरवर करू नका, अशीच छान लागते जास्त. आणि एकदम बारीक असं आपल्याला कूट वगैरे करायचं नाहीये, तर अर्धे भोबडे असे पाहिजेत आपल्याला. हे बघा शेंगदाणे असे कुटून घेतलेले आहेत, आपल्याला एकदम बारीक करायचेच नाहीयेत. ह्याच्यामध्ये पाव वाटी कैरीचा किस घालतीये, लाल तिखट घालतीये. मी दीड चमचा घातलेला आहे, तुम्ही दोन चमचे घातले तरी चालेल, तुमच्या आवडीवर आहे. मीठ चवीनुसार घालायचं. मी इथे जिऱ्याची पूड घालते, भाजलेलं अख्खं जिरं घातलं तरी चालेल. ही भाजून जिऱ्याची पूड केलेली आहे. आता हे सगळं आधी मिक्स करून घेऊया. अगदी झटपट असा हा प्रकार होतो. उन्हाळ्यात बघा भाज्या मिळत नाहीत चांगल्या, आपल्याला काहीतरी चटपटीत हवं असतं, तेव्हा तुम्ही अशी चटणी करा. ह्याच्यात तेल वगैरे काही घालायचं नाही आपल्याला, अशीच छान लागते ही. मी अर्धा चमचा साखर घालते. साखरेच्या ऐवजी तुम्ही अगदी थोडासा गूळ घातला तरी चालेल, पण साखर आणि गूळ हे दोन्ही ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता हे सगळं पुन्हा कुटून घेऊया. एकदा खालीवर करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा कुटून घ्यायचं. सगळीकडे साखर, मीठ, तिखट लागलं गेलं पाहिजे. एक दोनदा असं खालीवर करून कुटून घ्यायचं. ही चटणी करायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटात होते ही. ही बघा झालेली आहे, किती रंग छान आलाय. आपली चटणी तयार झालेली आहे. काढते आता मी.
तर अशी ही आपली कुटून केलेली kairichi chatni तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही भाताबरोबर, पोळी, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. चार दिवस बाहेर अगदी चांगली राहते चटणी, नाहीतर मग फ्रीजमध्ये ठेवून द्या. पण ती वेळ येतच नाही, दोन दिवसातच ही चटणी संपून जाते. आता कैरीचा एक लोणच्याचा प्रकार दाखवते. कांदा कैरीचं लोणचं. त्याच्याकरता एक वाटी कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत. जास्त मोठ्या नाही करायच्या, लहानच करायच्या. हे बघा अशा करायच्या. हे सुद्धा लोणचं झटपट होतं. एक वाटी पांढरा कांदा चिरून घेतलेला आहे. इथे पांढरा कांदाच वापरायचा, आपला नेहमीचा लाल कांदा वापरू नका. त्याच्यासुद्धा कैरीसारख्या, कैरीपेक्षा थोड्याशा लहान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. मीठ घालूया चवीनुसार. उन्हाळ्यात मुद्दाम पांढरा कांदा कैरी हे खावं. ह्या लोणच्यात हे दोन्ही घातलेलं आहे. इथे मी लाल तिखट घालतीये, थोडी हळद घालतीये, थोडा हिंग घालते, पाववाटी गूळ घालते. तुम्ही गूळ किंवा साखर काही घालू शकता. मी इथे गूळ घालते. आता हे सगळं हाताने छान कालवून घ्यायचं. गूळ चव बघून अजून घालू शकता. हे आंबट गोड तिखट चवीचं लोणचं फार सुंदर लागतं. इथे सुद्धा आपल्याला तेलाची फोडणी वगैरे काही घालायचं नाहीये. तर हे नुसतं असं कालवून ठेवून द्यायचं आहे. असं एक दिवस झाकून तुम्ही बाजूला ठेवून द्या. एक दिवसांनी ह्याला छान रस सुटतो. निमक घातलेल्या कांद्याच्या कैरीच्या फोडी छान मुरतात ह्याच्यात आणि हे लोणचं अतिशय टेस्टी लागतं आणि लोणचं खायला तयार होतं. आता एक दिवसाआधी बघूया. एक दिवस झालेला आहे. kairi kanda lonche तयार आहे. हे बघा ह्याला किती रस सुटलेला आहे. हे लोणचं चांगलं एक दोन दिवस मुरलं की फार सुंदर लागतं, टेस्टी लागतं अगदी. ह्याच्यात जो कांदा घातलेला आहे तो अतिशय टेस्टी लागतो, आंबट गोड असा छान लागतो. तसं झटपट होणारं लोणचं तुम्ही नक्की करून बघा, फार सुंदर होतं. टक्कू तर आपण नेहमी करतोच, पण टक्कूला आपल्याला कैरी किसा, कांदा किसा, वरून तेलाची फोडणी द्या, हे सगळं करायला लागतं. इथे असं काही नाही, तुम्ही कैरी कांद्याच्या फोडी करून लगेच असं हे लोणचं तयार करू शकता. तर असं हे आपले कैरीचे दोन वेगळे प्रकार तयार झालेले आहेत. ही कुटून केलेली kairichi chatni आणि कांदा कैरी लोणचं, दोन्ही प्रकारात अजिबात तेल वापरलेलं नाहीये, तरीसुद्धा हे दोन्ही प्रकार अतिशय टेस्टी लागतात.